नमस्कार, तुमचं स्वागत आहे Engineer Ganesh या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण समजून घेणार आहोत कारमधील एअर कंडिशनिंग सिस्टीम म्हणजेच कार एसी कसा काम करतो. आपण जेव्हा कारमध्ये एसी चालू करतो तेव्हा थंड हवा सुरू होते, पण ही थंडी कुठून येते हे माहिती असणं गरजेचं आहे. कारच्या एसी सिस्टीममध्ये पाच मुख्य भाग असतात. 1 कंप्रेसर, 2 कंडेन्सर, 3 ड्रायर, 4 एक्सपेन्शन व्हॉल्व्ह आणि पाचवा इव्हॅपोरेटर. सुरुवात होते कंप्रेसरपासून. तो रेफ्रिजरंट नावाचा द्रव खूप दाबाने पुढे पाठवतो. हा द्रव कंडेन्सरमध्ये जातो, इथे तो थंड होतो आणि पुन्हा द्रवात रूपांतरित होतो. यानंतर हा द्रव ड्रायरमध्ये जातो, इथे त्यातील ओलावा आणि घाण वेगळी केली जाते. नंतर हा रेफ्रिजरंट एक्सपेन्शन व्हॉल्व्हमधून इव्हॅपोरेटरमध्ये पाठवला जातो. इव्हॅपोरेटरमध्ये तो द्रव वाफ होतो आणि त्या प्रक्रियेत थंड हवा निर्माण होते. फॅन ती हवा खेचतो आणि आपल्याला थंडगार हवा मिळते. ही सगळी प्रक्रिया बंद सिस्टीममध्ये चालते आणि सतत पुन्हा पुन्हा होते. थोडक्यात, कारचा एसी म्हणजे एक थंड हवा देणारी शास्त्रीय साखळी आहे. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की लाईक करा आणि Engineer Ganesh या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.